नमस्कार, मी आरती कुलकर्णी, वन इंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून जगभरामध्ये साजरा केला जातो. फक्त 8 मार्चच नाही तर पूर्ण मार्च महिना हा महिलांशी संबंधित कार्यक्रम, वेगवेगळे उपक्रम याच्या निमित्तानं जगभरामध्ये साजरा केला जातो. काही देशांमध्ये तर महिनाभर महिलांचं कल्याण, महिलांचं विकास यावर वेगवेगळ्या चर्चा, परिषदा आणि कार्यक्रम सुरू असतात. 8 मार्च या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्तानं वन इंडिया मराठीनं सुद्धा तुमच्यासाठी काही खास कार्यक्रम आणलेले आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कर्तृत्व गाजवणाऱ्या महिलांशी संवाद आपण आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्तानं करतच असतो, पण त्याबरोबरच बदलत्या काळामध्ये, आजच्या युगामध्ये महिलांना, विशेषतः तरुणींना या महिला दिनाचं काय औचित्य वाटतं हेही आम्ही जाणून घेणार आहोत. महिलांच्या आत्ताच्या समस्या काय आहेत, त्यांचं आत्ताचं म्हणणं काय आहे हे सुद्धा तुमच्या समोर ठेवणार आहोत. पण सगळ्यात सुरुवात पहिल्यांदा करूया, या आंतरराष्ट्रीय महिला दिनाची सुरुवात नेमकी कशी झाली. महिला दिनाची सुरुवात एका कामगारांच्या आंदोलनामधून झाली आणि हे आंदोलन होतं महिला कामगारांचं. 1908 सालची ही घटना आहे. अमेरिकेतल्या महिला कामगारांनी न्यूयॉर्कमध्ये भव्य मोर्चा काढलेला होता. या मोर्चामध्ये 15,000 महिला सहभागी झालेल्या होत्या. पुरुषांच्या तुलनेत आमचं जे वेतन आहे ते आम्हाला वाढवून द्या, आमच्या कामाचे तास कमी करा, अशी या महिलांची मुख्यत्वे मागणी होती. इतक्या महिला हे सगळ्या मागण्या घेऊन एकत्र आल्यामुळे अमेरिकेचंच नव्हे तर जगभरातल्या चळवळींचं त्यांच्या या मोर्चाकडे लक्ष गेलं. आपल्याला मतदानाचा अधिकार मिळावा अशी मागणी सुद्धा या महिलांनी लावून धरलेली होती. या मोर्चानंतर अमेरिकेतलं सामाजिक वातावरण बऱ्यापैकी ढवळून निघालं. तिथल्या सोशलिस्ट पार्टीनं याची दखल घेतली आणि 8 मार्च हा जो आंदोलनाचा दिवस आहे हा राष्ट्रीय महिला दिवस म्हणून त्या पार्टीनं घोषित केला. महिलांसाठी जागतिक स्तरावरचा एक आंतरराष्ट्रीय महिला दिन असावा ही कल्पना सुद्धा एका महिलेलाच सुचली. या महिलेचं नाव आहे क्लारा जेटकिन. कोपनहेगनमध्ये एक परिषद झाली. या परिषदेमध्ये क्लारा जेटकिन यांनी अशा पद्धतीचा महिला दिवसाचा प्रस्ताव ठेवला. या परिषदेमध्ये सहभागी झालेल्या 17 देशांच्या प्रतिनिधींनी क्लारा जेटकिन यांच्या या प्रस्तावाला अनुमोदन दिलं आणि त्यानंतर 1908 ते 1911 हा प्रवास जर आपण पाहिला तर 1911 मध्ये ऑस्ट्रिया, डेन्मार्क, जर्मनी, स्वित्झर्लंड या देशांनी राष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा करायला सुरुवात केली.
यानंतर महिला दिनाच्या बाबतीत खरी क्रांती आली ती संयुक्त राष्ट्रांनी या दिनाला मान्यता दिल्यानंतर. 1975 मध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिवस या संकल्पनेला संयुक्त राष्ट्रांनी अधिकृत मान्यता दिली आणि त्यानंतर जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा करायला सुरुवात झाली. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिन का साजरा करतात यामागे आणखी सुद्धा एक कारण आहे. रशियामध्ये 1917 या युद्धाच्या दरम्यान महिलांनी एक मोठं आंदोलन केलेलं होतं. ब्रेड अँड पीस म्हणजे भाकरी आणि शांतता या या महिलांच्या दोन प्रमुख मागण्या होत्या. महिलांनी एवढं मोठं आंदोलन केल्यानंतर सम्राट निकोलसला त्याचं पद सोडणं भाग पडलं आणि त्यानंतर जे हंगामी सरकार आलं त्या हंगामी सरकारला महिलांच्या मागण्या पूर्ण कराव्या लागल्या. एवढंच नव्हे तर या सरकारला महिलांना मतदानाचा अधिकार सुद्धा द्यावा लागला. रशियामध्ये त्यावेळेस जुलियन कॅलेंडर वापरलं जायचं. महिलांनी जे मोठं आंदोलन केलेलं होतं त्या आंदोलनाची तारीख होती 23 फेब्रुवारी, पण ग्रेगरियन कॅलेंडरनुसार हा दिवस 8 मार्चला येतो आणि म्हणूनच महिलांच्या या आंदोलनाची आठवण म्हणून 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याचं ठरलं आणि त्यानंतर जगभरामध्येच 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा होऊ लागला. 8 मार्चला जगभरामध्ये वेगवेगळे उपक्रम केले जातात. चीनमध्ये महिलांना हाफ डे मिळतो, म्हणजेच त्यांना कामामधून थोडीशी विश्रांती मिळते आणि हा दिवस साजरा करण्यासाठीचा अवसर सुद्धा मिळतो. त्याबरोबरच आपण पहिल्यांदा म्हटल्याप्रमाणे अमेरिकेमध्ये तर हा महिना महिलांसाठीचा महिना म्हणूनच साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्तानं महिलांचे अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर येतात, त्याची उत्तरं सुद्धा महिलांनीच कशी काढलेली आहेत याच्या कहाण्या सुद्धा आपल्याला ऐकायला मिळतात. तुम्ही म्हणाल आंतरराष्ट्रीय महिला दिन असतो तसाच आंतरराष्ट्रीय पुरुष दिन सुद्धा हवा. महिला दिनाच्या निमित्तानं पुरुष दिनाची मागणी सुद्धा लावून धरण्यात आलेली होती आणि त्यानंतर 1990 नंतर 19 नोव्हेंबर हा आंतरराष्ट्रीय पुरुष दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. पण पुरुष दिनाबद्दल आपण नंतर बोलूया. आत्ता तरी 8 मार्चच्या निमित्तानं, मार्च महिन्याच्या निमित्तानं आंतरराष्ट्रीय महिला दिवस, आंतरराष्ट्रीय महिलांचा महिना आहे आणि हा आपण साजरा करणार आहोत. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या बद्दल तुम्हाला काय वाटतं? आजच्या महिलेला खरंच अशा स्वतंत्र महिला दिनाची गरज आहे का? तुमच्या समाजाकडून, स्वतःकडून नेमक्या काय अपेक्षा आहेत हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि वन इंडिया मराठीचे विमेन्स डेचे स्पेशल प्रोग्राम्स बघत राहा.